हाय, चला तर आज आपलं चाललंय मस्त असं धपाट्याचं पीठ द्यायचं होतं एक 2-3 किलो, तर ते दळले, त्याच्यामुळं चाललंय बनवायचं. हे बघा, हे बघा मस्त अशी धपाटे टोपल्यात पडायचं सोडून डिशमध्येच पडलं. असे टाकायचे. गरम अशी टाकाय. छोटी छोटीच बनवते मी, कारण की मला मोठी नाही जमत, म्हणजे निघत नाही, ते चिटकत आहे. मग आता छोटी छोटी बनवायचं आले, गरम गरम बनवायचं आणि खायचं. आता वाजल्यात एक 8:30 8:45. जेवायचं आणि झोपायचं. आप्पांचं नाही चाललंय तिकडे जेवण शुभ्राला बघत बघत, आणि इकडे माझे चालले धपाटे बनवायचे. अशी बनवायची मस्त असा कांदा, परत मिरची, मीठ टाकून बनवलेत आपण. छोटे छोटे गोळे. कसं धपाट्याचं पीठमध्ये भरपूर सामान असतं, त्याच्यामुळे ती आई छान असं प्रमाण टाकून बनवतात मस्तपैकी. आपण नुसतं गरमागरम धपाटे बनवायची. हिरवी मिरची, लसूण आणि कांदा, कोथिंबीर एवढे चारच प्रोडक्ट टाकायचे. हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि मीठ. मीठ पण टाकावं लागतं. मीठ काय अगोदरच टाकून नाही देत, कारण की कोणाला जास्त मीठ खायची सवय असते, कोणाला कमी, आपापल्या अंदाजानुसार. बाकी सगळं जिरी, ओवा मस्त असं आपण सगळं टाकून देतो. बऱ्याच जणांनी धपाट्याचं पीठ घेतले. कसं धपाट्याचं पीठ गरमागरम असं सकाळी नाश्त्याला केले किंवा संध्याकाळी पण केले तरी चालतात. आम्हाला काय नाश्ता करायची सवय नाही, त्याच्यामुळे आम्ही संध्याकाळी भाकरी खाऊन कंटाळा आला ना तर बनवत असतो असं मस्त असे धपाटे. छान असे भाजायचे, थापायचे, छोटे छोटे साईज चालले. आणि ह्याची तिखट पुरी पण बनती. हाय असं पीठ मळायला फक्त कांदा नाही टाकला तरी चालतो आणि टाकला तरी चालतो. त्या छोट्या छोट्या पुऱ्या करायच्या हाताने अशा अशा, आणि त्या तेलात तळून काढायच्या, तरी त्या पण खूप छान लागतात. गेल्या वेळेस मी माझ्या व्हिडिओत बनवून दाखवल्या होत्या त्या पण आणि धपाटे पण, दोन्ही पण. ह्यावेळेस नाही, नुसतं धपाटे चालल्यात, ते नंतर न कधीतरी बनवू. आणि छान असं भाजायचं. तुम्ही म्हणता ना असंच भाजायचं असं धपाटं कच्चं नाही राहिलं पाहिजे.
तेल टाकायचं मग साईड. धरा की.
ते जेवला काय?
ती वय नाहीत अजून.
मग?
जेवते न की. शुभ्राला गेल नाही का कोण? ये ना माऊ, इकडे ये. शुभ्रा पण आहे बाहेर. ये.
कशाला?
चालली ती तिकडे. इकडं आले की इकडेच येते माझ्याकडे, त्याच्यामुळं तिला तिकडे टीव्ही बघायला चालले त्यांचं. तर असू द्या, मस्त अशी गरमागरम धपाटी पण तुम्ही माझ्याकडून धपाट्याचं पीठ घ्या, छान अशी धपाटी बनवा, तुम्ही खावा, तुमच्या मुलांना द्या. तुम्ही मिठाची पण म्हणजे बनवू शकता. पिठात काय चटणी वगैरे असं नसतं, नुसतं साधं पीठ असतं, त्यात हिरवी मिरची टाकायची असते. कोण लसणा चटणी टाकत असेल, कोण हिरवी मिरची, आपापली पद्धत वापरून बनवायचं. आणि ज्याला माहीत नाही ना कसं बनवायचं ते पण, आता एका ताईसाहेबांना माहीतच नव्हतं की हे असं बनतं म्हणून. त्यांना मी सांगितलं की माझा व्हिडिओ बघा आणि पीठ घ्या आणि तुम्ही बनवा. तर त्यांनी घेतलं, त्यांना खूप आवडलं. म्हणलं खरंच ताई छान लागतंय. आणि त्यांनी बनवून 2 किलो पीठ घेतलेलं संपवून नंतर ना अजून 2 किलो पिठाची ऑर्डर दिली. म्हणलं अजून पण कसं सारखं बनवलं तरी काही हरकत नाही. 2 दिवसाला पोहे परत उपीट असं खाऊन कंटाळा असाल ना तर एक टाइम असं हे बनवू शकता, काय म्हणतात डोशासारखं धपाटे असे मस्त असे. आणि ती तिखटपुरी पण नाश्त्याला चालू शकते. ही दहीसोबत खाल्लं ना छान लागतं, खूप म्हणजे खूप छान. मला तर खूप आवडतं, टेस्टी असं दही आणि धपाटं किंवा ते कुंबळ आणि दही असं खाल्लं तरी चालतं. तर असू दे, ज्याला कोणाला घ्यायचंय त्यांनी माझ्याकडून सगळे प्रोडक्ट घ्या, टेस्ट बघा, खावा आणि कसे वाटतात सांगा कमेंट करून. आणि बाय सगळ्यांना.